Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लकी बांबूचे रोप घराच्या कोणत्या दिशेला ठेवावे तर धन आगमन होईल व भाग्योदय होईल आपले. आज आपण बघणार आहोत लकी बांबू विषयी माहिती. याला लकी बांबू असेही म्हणतात. आपल्या घरासाठी सुख समृद्धी येते व घरात शांती राहते व तुम्हाला असे वाटत असेल की घरात निगेटिव्हिटी आहे येत असते तर असेल तर हे लक्की बांबू ठेवा. प्रत्येकजण आपल्या घरात सुंदर वातावरण असण्यासाठी अनेक प्रकारचे ईडी डोर व आउटडोर वनस्पती घरात लावतात. तसेच वास्तुदोष टाळण्यासाठी लोक घरात विशेष प्रकारचे झाडे लावतात. असेच एक विशेष वनस्पतीबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर या वनस्पतीचे नाव आहे लक्की बांबू ट्री. घरात काहीही वास्तुदोष व किंवा नजरदोष करण्यात मदत होते. हा प्लांट वास्तुदोष आणि नजरदोष करण्यास मदत मिळते. अशाच या लक्की बांबूविषयी बोलणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार बांबू ट्री हे घरात सकारात्मकता आणि आनंद आणि समृद्धी आणणार असे प्लांट आहे म्हटले जाते. असे मानले जाते की लक्की बांबू ट्री घरी व कार्यालयात लावावे, त्यामुळे निगेटिव्हिटी एनर्जी दूर होते आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि जीवनामध्ये आनंद येते. त्यामुळे लक्की बांबू हे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार बांबूच्या झाडाला घराच्या कोणत्या दिशेला ठेवावे बघू. दिशा निर्देशनुसार योग्य स्थान दिल्याने चमत्कारी फायदे मिळतात आणि यामुळे पर्यावरण शुद्ध होण्यास मदत मिळते. घरात सकारात्मकता आणण्यासाठी, नशीब उजळण्यासाठी बांबूचे ट्री अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. घरात बांबूचे रोप ठेवल्याने कुटुंब प्रत्येक कामामध्ये यशस्वी होते व तसंच घरात संपत्ती आणि कीर्ती वाढते. पण वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप हे योग्य दिशेला लावावे. तसेच वास्तुशास्त्रानुसार बांबूचे रोप पूर्व दिशेला ठेवावे. घरात आनंद व समृद्धी येते आणि नशीब चमकते. बांबूचे झाड हे अतिशय शुभ मानले जाते. बांबूची वनस्पती सकारात्मकता ऊर्जा आणते. अशा परिस्थितीत आपण घरी किंवा कामाच्या ठिकाणी ठेवू शकतो. असे पण मानले जाते की कुटुंब जिथं बसण्याची ठिकाणी आहे बांबूची लागवड करावी. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे संबंध सुधारतात. तसेच घरात ठेवल्याने नजर यावरून पडली तर, म्हणजे घरात तुम्ही बांबूचे प्लांट ठेवल्याने नजर ह्यावर पडली तर आनंद वाटेल तुम्हाला. घराच्या पूर्व दिशेला बांबूचे रोप लावल्याने घरामध्ये सुख, शांती व समृद्धी व धनाचे आगमन होते. तर असे आहेत लक्की बांबूचे प्लांट घरात लावण्याचे फायदे. Shree swami samarth.